मोठी बातमी, malshiras तालुक्यातील दसूर पाटी येथे बिबट्या ठार. आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गावर एका अज्ञात वाहनाला धडकल्याने एक बिबट्या ठार झाला असल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती, दसूर पाटी येथे रस्ता ओलांडताना वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झाला असला तरी आणखी दोन बिबटे केसकरवाडी गावाच्या शेतात गेले असल्याचे येथील स्थानिक नागरिक सांगत आहेत. केसकरवाडी येथील शिवारात गेले असल्याने गावचे नागरिक भयभीत झाले असून गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दसूर येथील चंद्रकांत रणवरे व समाधान खमाले या दोघांना बिबट्यासमोर दिसला असल्याची माहिती आहे. यापैकी चंद्रकांत रणवरे हे जखमी झाले असल्याची माहिती मिळाली आहे. सदरची माहिती मिळताच नजीकचे पोलीस प्रशासन व वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत व पुढील कार्यवाही करीत आहेत. आमचे प्रतिनिधी अनिल खंडागळे यांनी वन खात्याचे अधिकारी यांच्याशी फोनवरून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा.